ज्या उमेदवाराला विधानसभा मतदारसंघात फक्त 1700 मते पडतात त्याला कोकण पदवीधर मतदारसंघात किती मते मिळतील असा सवाल करीत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे पहिल्या पसंतीची घवघवीत मते घेऊन विजयाचा कोटा पहिल्या फेरीतच पूर्ण करतील आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा करत विकासासाठी निरंजन डावखरे यांना पहिल्या पसंतीचे मत देऊन विजयी करा असे आवाहन माजी खासदार NILESH RANE यांनी कुडाळ तालुक्यातील मानगाव हायस्कूल येथे प्रचार सभेच्या दरम्यान केले.
ग्रामीण भागापर्यंत जेवढे पदवीधर आहेत त्यांनी मनाची खात्री केलेली आहे की आपल्याला उमेदवार हे निरंजन डावखरेच पाहिजे. ते का पाहिजे मी तुम्हाला काही मोजक्या शब्दामध्ये आपल्यासमोर मी ठेवणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mangaon.